नमस्कार, मी धनश्री तुमचं House Queen मध्ये स्वागत करते. तर आजचा दिवस माझ्यासाठी खूप छान आणि स्पेशल छान गुड न्यूज घेऊन आलं आहे. तर आज काय झालं आहे, आज माझे 5000 सबस्क्रायबर क्रॉस झालेत आणि माझं पेमेंटसुद्धा कंप्लीट झाले. आता ते जमा कधी होईल मला माहीत नाही आहे, माझ्या बँक अकाउंटवरती थोडा वेळ लागेल. पण दोन्हीही न्यूज माझ्यासाठी खूप चांगले आहेत आणि त्या मला तुमच्याशी शेअर कराव्याशा वाटल्यात. आणि दुसरी गोष्ट अशी की मला कमेंट आलं की तुझा ड्रेसिंग सेन्स खूप छान आहे. तर मी दररोज जे ड्रेस हे म्हणजे घालते ते मिक्स अँड मॅच असतात, म्हणजे एखादा टॉप आणि एखादं लेगिन्स किंवा एखादी स्कर्ट असं असतं. तर आज पण मी जो टॉप घातला आहे तो मी निव्वळ 350 रुपये, 300 रुपयाच्या, 300 की 350 रुपयामध्ये 5 वर्षापूर्वी घेतला होता, जेव्हा मुंबईमध्ये मी आले होते लग्नानंतर. आणि इथे सोमवारचा एक बाजार भरतो, तर तिथे गेलेला आणि तिथे घेतलेला मी हा टॉप होता. तो मी अजून वापरते आणि खूप छान आहे. गरमीमध्ये तर अगदी कॉटनचा हा टॉप जबरदस्त आहे. आणि याच्या खाली मी स्कर्ट घातलेला आहे आणि ते स्कर्ट मी 3 वर्षापूर्वी एका मॉलमधून घेतलेलं 700 रुपयाला. ना त्याचा कलर गेला आहे किंवा इतकं छान स्कर्ट आहे ते. हे बघा, मी सांग काय सांगायचं तुला.
मी सकाळी आज आत्तूकडे जाणार नाही आमच्या.
आज सकाळी कुठे? उद्या जाणार.
उद्या, उद्या नाही ग बाई.
मग?
आज उद्या, म्हणजे आज उद्या झाली ना की सकाळ.
सकाळ.
मग तेव्हा जाणार.
आणि येणार कधी?
8 दिवसांनी.
आणि मी मग काय करू?
बसा की तुम्ही मस्त काय ते कार्टून बघत, ते काय उफूच ते पिक्चर बिक्चर काय बघत बसा की मी माझं
त्याला सांगायचं आहे की मी माझ्या आत्तूकडे जाणार आहे, मला पण सांगायचं आहे, व्हिडिओ कर म्हणतो. गेल्या 8 दिवसापासून तब्येत थोडीशी ठीक वाटत नव्हती. मी टॅबलेट्स वगैरे घेत होते, पण त्या टॅबलेटमुळे की काय माहीत तोंडाची चवच गेली होती आणि भूक लागायची, खूप भूक लागायची, खरं खायलाच जायचं नाही अजिबात. आणि असं सकाळी एक चपाती आणि संध्याकाळी एक भाकरी एवढंच खात होते आता सध्या. पण आज थोडं बऱ्यापैकी व्यवस्थित वाटते आणि त्याच्यामुळे मग पोटभर जेवायचा आज विचार आहे, कारण खूप भूक लागली आज. मस्त वाटते की भूक लागले शेवटी. मागच्या सोमवारपासून त्रास, मला माहीत नाही ते कसला त्रास नेमका, कारण गोळ्यामुळे पण होऊ शकतो आपल्याला. थोड्याशा मेडिकल कंडिशनमुळे मी दुसऱ्या काही टॅबलेट घेतलेल्या आणि त्याचं रिॲक्शन झालं की काय माहीत, आणि मला तोंडाची चवच गेली पूर्ण. म्हणजे बाकी खाल्ल्यानंतर चव लागायची पण असं विचित्र वाटायचं. मग त्याच्यामुळे आता ओके, आज मस्त पोट भरून जेवणार आहे, इतकी भूक लागली. टीव्हीवर लागलं आहे.
यही सपना लेकर मैं आया था ताकि वो आपसे, विवेक बाबू से, सारे परिवार से मिल सके. आप सबसे मिलने के बाद मेरी बेटी मेरी नहीं रही, बिल्कुल बदल गई.
बेस्ट मूवी ना. गाणं म्हण परत जरा.
कुठलं गाणं म्हणत होतास आता?
आता गाणं म्हणाल म्हणून की रे.
कुठलं होतं गाणं?
मी नाही.
कुठलं होतं?
मी नाही.
नाही नाही, आता म्हणायचं, ऐकायचं आहे सगळ्यांना.
नाही.
आरो छान गाणं म्हणतोय म्हणा लागलं.
ते जीवा शिवाची बैल जोड.
1 2 3 स्टार्ट.
मैं रास्ते से जा रहा था, मैं तो भेलपुरी खा रहा था, मिर्ची लगी तो मैं क्या करूं.
वा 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 वा.
हे जीवा शिवाची बैल जोड बोल की.
जीवा शिवाचे बैल जोड.
एसटीचं गाणं.
हा, ते पण म्हण की.
जीवा शिवाची बैल जोड, तुळाचा माना.
पुढे.
सात वसदाची माझी शक्ती बदलणार येणार राजा ना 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 राजा.
ST राजा. पण गाणं क्लीन असं बोलायचं नाही, अर्धे अर्धे हे बोलायला लागलास तू.
अर्धे म्हणजे?
हे एक ते एक बोलायला लागलास ना.
हे
ते बोल, सुख करता दुःख हरता बोल.
सुख करता दुःख हरता ते बोल.
ते नाही मला.
मगाशी तर म्हटलास की.
नो.
नाही तर जा, मी नाही बोलणार तुझ्याबरोबर.
गणपती बाप्पा मोरया, तुझं सुख करता तुझं दुःख हरता, आपणा ते नाता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, जनी ठेवे तो वाटा,
जर्नी नव्हे, चरणी.
जनी ठेवी तो वाटा.
संध्याकाळचा चहा आमचा झालेला आहे आता आणि आता मी आले वरती वरच्या रूममध्ये, कारण थोडं कपाटात सामान इकडे तिकडे पडलं आहे आणि ते मला नीट करायचं. आता साड्या वगैरे ठेवायच्यात व्यवस्थित. दर महिन्याला हे असं होतंच थोडंफार, आपण कपडे घ्यायला जातो आणि मग इकडचा कपडा तिकडं, तिकडचा एक कपडा इकडं होतो. तर आता या साड्या ठेवायच्या आहेत व्यवस्थित, कारण आता काही कार्यक्रम अटेंड तरी करता येतच नाही. कुठले कार्यक्रम तरी आता अटेंड करताच येत नाहीत, कारण मग ते कोरोनाचं हे सगळं आता चालूच आहे. आणि मग आता करायचं काय, मग दररोज एक एक साड्या नेसायच्या जरी म्हटलं, असंच घरात नेसून बघूया किंवा हे करून बघूया, तरी गरमीच्या सीझनमध्ये नेसायला होत नाहीत. आणि बाकीचं म्हटलं तर ड्रेसेस वगैरे तर ते पण आता टेन्शन आलं आहे, उगाच कशाला घेतो आपण ड्रेस इतके असं वाटतं आहे कधी कधी. 2 जोडी बास असतात, एकदा एकाच दिवशी एक घातला, दुसऱ्या दिवशी दुसरा घातला ड्रेस. कधी <clears throat> एकदा कोरोना जाईल आणि हे सगळं नीट होईल, व्यवस्थित होईल, आपल्याला फिरायला मिळेल असं वाटतं. गेला किती आता 2 वर्ष होत आली कोरोनाचं सगळं हे होत, पण आपण सगळेच घरात आहे, कुठे जायला भेटत नाही, काय नाही.
आणि त्यात आता कसं होते, घरात बसतोय आपण सगळ्यांनी, सकाळची आपली जरी कामं झाली, म्हणजे आपल्या लेडीजची सकाळची कामं झाली की दिवसभर आपल्याला मोकळा वेळ मिळतो आहे, म्हणजे थोडाफार 3-4 तास मिळाले तरी. मग TV तरी किती बघणार, मग बुक्स वाचायचा प्रयत्न करा, कारण बुक्समुळे ना एक म्हणजे बिझी राहतो. कारण मोबाईल आपण कितीही बघितला तरी मोबाईलनं होणारे परिणाम अजून वेगळे आहेत, म्हणजे चिडचिड वगैरे होतो, डोळ्यावर सारखं इफेक्ट पडून डोळे पण नंतर दुखायला लागतात. त्यापेक्षा बुक्स जर वाचलं तर ना मेंटल पीस एक येतो आणि थोडासा कॉन्फिडन्स वाढतो आपला. म्हणजे मी स्वतःवरून सांगते की एक 15-20 मिनटं जरी एखादा चॅप्टर वाचला बुक्समधला, कोणतेही बुक्स जे चांगले असतील आणि मोस्टली बुक्स असे निवडायचे की जे मोटिवेशनल असतील किंवा ज्यामुळे तुमच्या थिंकिंगमध्ये किंवा तुम्ही जो विचार करताय, तुम्हाला जसं तुमचं आयुष्य घडवायचं आहे, म्हणजे समजा एखाद्या चांगली गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला करायची आहे, तर ती गोष्ट करण्यासाठी एखादं कुठलं बुक तुम्हाला प्रेरित करेल किंवा सक्सेस स्टोरी ज्या असतात त्या वाचायच्या. म्हणजे कसं, जी गोष्ट आपण मनात विचार करतो ना किंवा ज्या गोष्टींचा आपण विचार करत असतो त्याच गोष्टींच्या रिलेटेड जर तुम्ही एखादी बुक्स वाचलात तर ना फार फरक पडतो, म्हणजे ती गोष्ट तुमच्यापर्यंत येण्यासाठी. मी एक बुक्स जे नेहमी सजेस्ट करते, द सिक्रेटचं, ऑनलाईन मिळतं ते ॲमेझॉनवरती, पण आता लॉकडाऊनमुळे ॲमेझॉन डिलिव्हरीज वगैरे बंद आहेत. पण ते जेव्हा त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, कारण मी पण ते ॲमेझॉनवरूनच मागवलेलं. पण ते जेव्हा बुक तुम्ही वाचायला सुरू कराल, एक एक पान खूप छान आहे त्याच्यातलं, म्हणजे तुमचं थिंकिंग पूर्ण बदलवून टाकतं. हा पसारा जो बघताय मागचा सगळा, हा दिवसभराचा पसारा झालेला आहे आणि दररोज एवढाच पसारा होतो. त्या कोपऱ्यामध्ये टेबल होतं, त्या टेबलचा थोडासा प्रॉब्लेम होता की खालचे त्याचे व्हील्स असतात ना ते असं खराब झाले होते. म्हणजे खराब म्हणजे आम्ही सारखं मला कशी सवय की दर म्हणजे एक महिनाभरामध्ये कसं परत इकडचं तिकडं फर्निचर करायचं, म्हणजे नवीन नवीन वाटतं, कारण छोटंसं घर जरी असलं तरी मग ते त्याच त्याच वस्तू आपण जेव्हा बघतो ना तेव्हा थोडंसं कंटाळा येतो. मग आणि अशा लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये मी असंच करत असते की ही वस्तू ह्या कोपऱ्यात एकदा ठेवायची. आणि असं पण असतं की एखादी वस्तू जर एकाच ठिकाणी जास्त वेळ राहिली तर ती नकारात्मक ऊर्जा प्रोड्यूस करते, म्हणून मी नेहमी ते बदल करत असते.
तर इथं होता तो टेबल आणि त्याला सपोर्टसाठी मग इथे हे ठेवलं होतं, हा पाट ठेवला होता. मग आता काय केलं की आमच्या इथं एक राहतात काका, ते बाकी सगळे असे कामं करून देतात. मग काय केलं की बाबांनी व्हील्स आणले होते, ते व्हील्स खालचे खराब झाले होते ना, मग व्हील्स आणले होते, मग ते टेबल घेऊन गेले. त्यामुळे हा एवढा सगळा असा पसारा पडला आहे पूर्ण. आणि हे आरव आत्ता उठलाय झोपून. किती वाजले आता? 6:15 वाजले आणि तो आत्ता उठलाय. तो बोलतोय मम्मी मला झोप आलेली, मला झोपायचं होतं. मग त्याला आता बाहेर खेळायला पाठवले, म्हणजे बाहेर आमच्या इथं गल्लीमध्येच खेळायला जागा वगैरे आहे, लहान मुलं खेळतात. मग आता काम मी कपाट आवरून घेतले, ते सगळे लोक बाहेर आहेत तसे, आणि बाकीचे मग कपडे इस्त्रीला ठेवले, ते काय कपडे इस्त्रीला ठेवलेत. ह्या सगळ्या बॅग्स त्या कपाटमध्ये होत्या त्या. त्यानंतर हे सगळे ड्रॉवर्स आणि हे कपडे थोडे बाबांचे. आणि हा माठ का मी जो व्हिडिओ केला, मस्त लागतंय पाणी यातलं. आणि आता मगाशी तुम्हाला ते कपाट मी दाखवत होते की सगळं मेसअप झालं होतं, कारण कसं आरवचं म्हणजे आरवचेच कपडे जास्त त्यातले काढाय, कधी कधी ह्यांचा हात जातो कपाटामध्ये, कधी कधी आरवचा. मग ते काय करतात, कपडे ओढतात असे, मग बाकीचे तसेच पडतात. त्यामुळे 15 दिवसातून एकदा तरी मी परत सगळं साफ करते, कारण मग काहीतरी म्हणजे साफ राहिलेलं बरं असतं. कॉक्रोच वगैरे काही तसे होत नाहीत, कारण मी होऊ देत नाही. त्यामुळे मग मी आता परत ठेवले, पण थोडंसं मी दाखवते, कारण मी ह्याच्यात एक व्हिडिओ केला आहे कपाट म्हणजे कसं आवरायचं किंवा कपड्यांच्या घडी कशा करायच्या आणि कमी जागेमध्ये कपाटावर आपण जास्त कपडे कसे ठेवू शकतो. तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही पाहायला विसरू नका. तर मी ते कपाटमध्ये आता कसं ठेवलं ते दाखवते. तुम्ही मगाशी बघितलेलं तेव्हा कसं होतं आणि आत्ता कसं आहे कपाट. तर इथे जे आहे ते मी काय केलं की जे जास्त यूज होत नाहीत डेली कपडे ते इथे ठेवलेत. आणि हे मग हे टॉवेल वगैरे, कारण 15 दिवसातून एकदा टॉवेल जेव्हा चेंज होतात मग तेव्हा हे मी असं रोल घालून ठेवते, म्हणजे जागा कमी लागते. हे नॅपकिन्स, त्यानंतर हे छोटे नॅपकिन्स आणि बाकी छोट्या गोष्टी. त्यानंतर इथं असे जर स्पेस सेविंग करायचं असेल, तुम्हाला जागा वाचवायची असेल तर हे आपल्याला जे छोटे छोटे प्लास्टिकचे हे मिळतात, ट्रेज वगैरे मिळतात डीमार्टमध्ये किंवा बाकी स्टोअर्समध्ये वगैरे, तर तुम्ही ते घेऊन येऊ शकताय, कारण त्याचा वापर खूप छान होतो. आता हे जे बघताय हे आरवचे ना इनरवेअर्स आहेत. हे जर मी असे घडी घालून ठेवले तर ते व्यवस्थित घेताही येणार नाही आणि लवकरच मेसअप होऊन जातील, म्हणजे विस्कटतील लवकर. मग मी काय करते, हे सगळे ना असे रोल करून या ट्रेमध्ये ठेवलेले आहेत. मग ते कसं होतं की एक मी असं काढू शकते आणि परत मग कपडे जेव्हा धुवून झाले असेल तेव्हा ते परत ठेवू शकते. त्यामुळे हे असे दोन्ही मी ठेवलेले आहेत. आणि मुलांचेच नाही तर आपलेसुद्धा इनरवेअर्स असे राहू शकतात. त्यानंतर ज्या नाईटीज पॅन्ट्स असतात किंवा ट्रॅक पॅन्ट असतात आपल्या, त्यासुद्धा अशा रोल करून ठेवते मी, म्हणजे घेताना पण सहज घेता येतात आणि ठेवताना पण ठेवता येतात. त्यानंतर जे टी शर्ट्स आहेत माझे सगळे, हे जवळजवळ किती असतील, 1 2 3 4 5 6 7 10 टी शर्ट्स असतील, तर हे एका ट्रेमध्ये मावलेत.
हे तुम्ही बघू शकता. आणि काढतानासुद्धा व्यवस्थित काढता येतात आणि ठेवतानासुद्धा व्यवस्थित ठेवता येतात. त्याप्रमाणे मी असं ठेवते, म्हणजे मग कसं घेताना व्यवस्थित घेता येतात, मेसअप होत नाहीत. त्यानंतर हे आरवचे कपडे आहेत आणि मी हे बास्केट्समध्येच ठेवते, कारण ते राहतात व्यवस्थित. एकावर एक ठेवलं तर ती कपाटसुद्धा छोटा आहे, त्यामुळे असं ठेवलं ना खूप व्यवस्थित राहतात आणि काढतानाही व्यवस्थित काढता येतात. घडी घालायची आणि असे व्यवस्थित ठेवायचे. पॅन्ट्स एका बास्केटमध्ये आणि शर्ट्स एका बास्केटमध्ये त्याचे राहिलेले आहेत आणि बाकी मग थोडंसं ट्रॅक पॅन्ट त्याचे आहेत 2-3 त्या ठेवलेल्या आहेत आणि एक मोठा शर्ट. हे व्यवस्थित ठेवलं ना की मग प्रॉब्लेम येत नाही, व्यवस्थित बास्केट काढून त्यातले कपडे घेता येतात. त्यानंतर अशा ह्याच्यामध्ये आपले इनरवेअर्स किंवा रुमाल वगैरे राहू शकतात. आणि थोडासा स्पेस उरलाय साईडला, तिथे मी बुक्स 2 ठेवलेत, कारण बुक्स नेहमी आपण बंद शेल्फमध्ये ठेवायचे असतात, त्यासाठी वेगळी शेल्फ नाही आहे माझ्याकडे, त्यामुळे मी इथेच ठेवले. जे बुक वाचायचे असतात ते वरच्या रूममधून घेऊन येते मी आणि असं ठेवते. आणि मग माझी जी डायरी असेल ज्यामध्ये मी काही माझं इम्पॉर्टंट लिहायचं असेल ते. तर अशा प्रकारे मगाशी मी जसं दाखवलेलं मेसअप झालेलं कपाट सगळं विस्कटलेलं, तर मी आता व्यवस्थित ते सेट केलेलं आहे. तसे ते दर 15 दिवसाला करावंच लागतं, कितीही तुम्ही सरळ ठेवलात तरीही. पण जेव्हा सरळ ठेवतो ना तेव्हा एक पॉझिटिव्हिटी येते आणि छान वाटतं की हां कपाट मस्त आवरले मी. आणि सारखं सारखं आपण कपाट उघडून बघतो. मला सांगा असं कोण कोण करते की एकदा व्यवस्थित कपाट ठेवलं की सारखं सारखं ओपन करून बघतात. त्यानंतर इथे मी असं हे लावलेत की याच्यावरती मास्क वगैरे अडकवता येतील, हे स्टिकरचे हँगिंगचे असतात ते, त्यामुळे जरा बरं पडतं, बाहेर कुठे राहत नाही आणि कपाटमध्ये धुतले की असे ठेवले जातात.
We're gonna keep it low key, keep it softly spoken, with no strings tying you to me. I'm happy in your company with no emotion, 'cause my love deserves to be free. I never wanna look at a house in the garden, I never wanna lock you down. I know you're not mine, it's just my turn, but we can still have fun for now. You told me you don't really do commitment, trust me, consider your message received. When you said you couldn't take us too seriously, I must admit I was relieved. 'Cause I never wanna play happy families with you, but I like having you around. I'm fully aware this is a flash in the pan, but we can still have fun for now.
तो टेबल अजून प्रिपेअर व्हायला थोडंसं वेळ लागणार, त्याच्यामुळे मी काय केलं त्या पाटावरती थोडं बॅग ठेवलं ज्या कपाटात राहतात त्या टेबलाच्या. तर मग व्यवस्थित म्हटलं थोडं सामान जरा व्यवस्थित राहिलं तर बरं पडेल, म्हणून मग मी ड्रॉवर वगैरे खुर्चीखाली सरकले. हे कपडे आता थोड्या वेळाने टेबल मिळेल तेव्हा त्याच्यामध्ये मी ठेवीन. तर थोडंसं क्लीन करून घेतलं कारण तिन्ही सांजेची वेळ आहे. तर आजचा व्लॉग मी आता इथेच संपवते. चांगला वाटला तर प्लीज सबस्क्राईब करा.